गेली
लोकल पुणे जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
आणि बसली मी स्टेशनवरती. मला जायचं आहे बाहेर कुठे,
प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आले लोकल एक वाजून एक्केचाळीस मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
तर
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आई भूमी लोकल एक बजकर अड़तालीस मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल ट्रेन.
एकदम गाडी ना गच्च गच्च भरून जाते. मी पाहते कुणाची वाट. स्टेशनवर बसली आहे. तर
एक वाजून पन्नास मिनिटांची कसाराला जाणारी धीमी लोकल आ प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
कुठे जायचं म्हणलं की लो लोक म्हणतात लेडीजला उशीर होतो, पण असं काही नाही, मी लगेच रेडी होते. मला जायचं असलं म्हणलं कुठे की.
एक बजकर पचास मिनट की कसारा जाने वाली धीमी लोकल पुणे ही समय प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
तर केव्हाची दोन तीन गाड्या गेल्या बरं का कल्याण, आणि अजून किती वेळ बसायला लागेल माहिती नाही आहे. पण
एक वाजून चौपन्न मिनिटांची अंबरनाथला जाणारी एक धीमी लोकल आज वाली अपेक्षित आहे.
बघितलं का, अंबरनाथ पण गेली, कल्याण गेली, कसारा येणार आहे आता.
एक बजकर चौपन मिनट की अंबरनाथ जाने वाली एक धीमी लोकल आज देरी से
अजून किती वेळ बसावं लागेल माहिती नाही, पण वाट बघते. आली इकडून कोणती आली, कसारा आली आता. तर
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आले लोकल एक वाजून पन्नास मिनिटांची कसाराला जाणारी धीमी लोकल आहे.
छान वाटतंय, गावाकडे गेल्यासारखं वाटतंय की गावाला चाललो.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आई धीमी लोकल एक बजकर पचास मिनट की कसारा जाने वाली धीमी लोकल ट्रेन.
तर गावाला काही जात नाही आहे मी, पण कुठेतरी चालली आहे बाहेर. तर मी कोणाची तरी वाट बघते स्टेशनवरती, मला जायचं बाहेर त्याच्यासाठी. तर मेहंदी पण छान रंगली आहे. तर दुपारी बाहेर गेली होती. तर बाहेर कुठे गेली होती ते गेली होती कुठे गेली होती. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी स्टॉलवरती आणि मोंटू पण आता आला. आंघोळ वगैरे नाश्ता केला करता ना. वडे ठेवले ना पापड घरात नाही ठेवले, सांबार चटणी ठेवली, वडेच नाही ठेवले. तर म्हणजे आज वडे कमीच बनवले, बॅटर वगैरे ठेवलं घरात, कारण माहिती आहे का सोमवारला अजिबात विकले गेले नाही, पूर्ण फेकण्यात गेलं. त्याच्यामुळे मग आज काय केलं, वडे थोडेसे कमीच बनवले आणि इडल्या वगैरे बरोबर बनवल्या, पोहे वगैरे बरोबर बनवले. तर घरी मशीन वगैरे लावली, चादरा वगैरे टाकले आणि सगळं प्रोसेस चालू केली. नंतर इकडे आली. तर मोंटू घरामध्ये होता आणि मोंटूने बघितलं ते, तर मशीन बंद करून तो पाईप वगैरे काढला ना, पाईप वगैरे काढून तो आला. मी जाते आता थोड्या वेळात, पाणी वगैरे परत लावते आणि परत एकदा ते स्पिन करते आणि मग येते. तर असा दिवस गेला आजचा, छानपैकी गेला कालचा दिवस, म्हणजे खूप छान गेला. बाहेर गेल्यावर खरं सांगते खूप फ्रेश वाटतं मला, तर खरंच खूप फ्रेश वाटतं. आणि तसं मी खर्च वगैरे काही करत नसते बाहेर गेल्यावर, म्हणजे काही खाणार पिणार ह्या गोष्टी करत नसते, तरीही बऱ्याचपैकी बरं वाटतं बाहेर गेल्यावर.
तर असं तर
काय आहे ते?
इडली, वडा, पोहे, साबुदाणा, साबुदाणा वडे, चहा.
सर्वच आहे.
हो, सर्वच आहे आज.
आम्हाला इडली द्या.
खायचं का?
हो.
बरं, चालेल. ते गिरायक येत आहे, जात आहे, येत आहे, जात आहे. तर बस आजच्या दिवस एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.